भाजी आवडीची असो किंवा नसो, पण ताटामध्ये हे पदार्थ असायलाच हवे, त्या म्हणजे चटण्या. चटणी असेल तर भाजीची देखील गरज नाही आणि दोन घास नक्कीच जास्तीचे खाल्ले जातात. आज आपण महिनाभर टिकणाऱ्या, तोंडाची चव वाढवणारी अशी खमंग खुसखुशीत चटणीचे तीन प्रकार बघणार आहोत. सोलापुरी शेंगदाणा चटणी आणि त्याचसोबत कारळ्याची चटणी, ज्याला खुरसनी देखील म्हणतात. आणि आमच्याकडे अजून एक चटणी बनवली जाते, ती म्हणजे शेंगदाण्याची हिरवी चटणी. ह्या सगळ्या चटण्या बनवायला अगदी सोप्या आहे आणि खायला अप्रतिम लागतात. मग चला बनवूया आजची ही recipe. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सुरुवातीला बनवूया सगळ्यात सोपी आणि अगदी झटपट तयार होणारी शेंगदाण्याची हिरवी चटणी. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे मध्यम आचेवर चांगले भाजून घ्यायचे. भाजताना फार काळसर करायचे नाही, हलकीशी साल निघेल इतपतच हे भाजून घेतले. खूप जास्त काळसर होईपर्यंत भाजले तर चटणीची चव आणि रंग दोन्हीही बदलतो. आता हे काढून थंड होण्यासाठी ठेवूया. वीस पंचवीस पाकळ्या लसणाच्या आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याही हलक्याशा भाजून घ्यायच्या. यामध्ये तेल घातलेलं नाही. शेंगदाण्याची साल काढून घेतल्यानंतर लगेचच चटणी बनवायची. चटणी बनवण्यासाठी मिक्सरचं जे छोटं भांडं असतं ते वापरायचं. यामध्ये शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ घालायचं. जिरे वापरत नाही, तुम्हाला आवडत असेल तर जिरे घालू शकता. मिक्सर काही सेकंदासाठी चालू बंद करून थोडीशी जाडसरच ही चटणी बनवायची. हिरवी चटणी थोडीशी ओलसर होते, ती जास्त दिवस टिकावी म्हणून पॅनमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की लगेचच चटणी त्यावर पाच मिनिटांसाठी कमी आचेवर चांगली परतवून घेतली की ही चटणी जास्त दिवस टिकते, खराब होत नाही. तेलावर परतवून घ्यायची नसेल तर नुसतीच सुद्धा तुम्ही चटणी खाऊ शकता. खमंग आणि चविष्ट अशी महिनाभर टिकणारी शेंगदाण्याची हिरवी चटणी. लगेचच दुसरी चटणी बनवायची आहे, ती म्हणजे कारळ्याची, ज्याला खुरसनी देखील म्हणतात. ही खुरसनी आधी निवडून घ्यायची, बारीक खडे यामध्ये असतात. चटणी बनवण्यासाठी एक वाटी खुरसनी घेतली, कमी आचेवर चांगली भाजून घ्यायची आहे. जोपर्यंत ती चांगली तडतडत नाही, तिचा रंग बदलत नाही तोपर्यंत खुरसनी भाजायची. जर खुरसनी व्यवस्थित भाजली नाही तर चटणीची चव बदलते आणि ती व्यवस्थित बारीक देखील होत नाही. तर पाच ते सहा मिनटं खुरसनी चांगली भाजून घेतल्यानंतर लगेचच एक छोटी वाटी यामध्ये किसलेलं सुकं खोबरं, पंचवीस ते तीस पाकळ्या लसणाच्या घालायच्या. खुरसणीसोबतच खोबरं आणि लसूणही चांगला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये तेल घालायचं नाही, कोरडंच हे सगळं भाजून घेतलं. खोबऱ्याचा हलकासा रंग बदलू द्यायचा, म्हणजे चटणी जास्त दिवस टिकते, खराब होणार नाही. आता हे चांगलं भाजून घेतलं की काढून थंड होण्यासाठी ठेवायचं. चांगलं थंड झालं की मगच वाटून घ्यायचं आहे. भाजलेलं सगळं साहित्य थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर चटणी बनवायची आहे. आज आपण चटणी पाट्या वरवंट्यावर बनवणार आहोत, पण जर तुमच्याकडे नसेल तर अगदी खलबत्त्यामध्ये सुद्धा बनवू शकता किंवा मग मिक्सर तर आहेच.
पाट्या वरवंट्यावर बनवलेल्या चटण्या, मसाले असो, खायला अप्रतिम लागतात. तर ही चटणी थोडीशी जाडसरच बनवायची, खूप बारीक पावडर करायची नाही. आणि ही चटणी बनवताना फार वेळही लागत नाही. सगळं साहित्य फक्त भाजून घ्यायचं. बरं, जर तुम्हाला आता मिक्सरवर बनवायचं असेल तर लगेचच त्यामध्ये मीठ आणि लाल तिखट घालायचं. इथे आपण चवीनुसार मीठ आणि दोन चमचे लाल तिखट घातलं आहे. जर तुम्हाला लाल तिखट वापरायचं नसेल तर त्याऐवजी लाल सुक्या मिरच्या वापरू शकता. मीठ आणि लाल तिखट घालून पुन्हा एकदा हे वाटून घ्यायचं आहे. मिक्सरवर बनवाल तर तुमचं काम थोडं सोपं होईल, पण पाट्या वरवंट्यावरची कारळ्याची चटणी खाऊन तर बघा, एकदा बनवून खाल तर नेहमी अशीच चटणी बनवून खाल, इतकी अप्रतिम चवीची लागते. यासाठीच पाटा वरवंट्याचा वापर जरूर करा आणि नसेलच तर अगदी खलबत्त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही चटणी बनवू शकता. पुन्हा एकदा आपण ही चांगली वाटून घेतली म्हणजे सगळे पदार्थ छान एकजीव होतील. तयार आहे आपली खमंग चविष्ट अशी कारळ्याची चटणी किंवा खुरसनीचीचटणी, जी बनवायला अगदी सोपी आहे. महिना दोन महिने टिकणारी, तोंडाची चव वाढवणारी. भाजी आवडीची असो किंवा नसो, फक्त चटणी जरी असेल तरी दोन भाकरी नक्कीच जास्त खाल. माझी आजी खुरसणी ओल्या मसाल्यामध्ये सुद्धा वापरायची आणि अप्रतिम भाजी तयार व्हायची. जर तुम्हीही खुरसणी वापरून काही पदार्थ बनवले असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. तयार आहे खुरसणीची दोन महिने टिकणारी चटणी. पण त्याचबरोबर आज आपण सोलापुरी मस्त खमंग अशी shengdanachithatni बनवायची आहे. त्यासाठी तीन ते चार चमचे तेल चांगलं गरम झालं, यामध्ये एक कप भाजलेले शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे भाजलेले जरी आहे तरी देखील पुन्हा एकदा तेलावर चार ते पाच मिनिटांसाठी चांगले परतवून घेतले, त्यामुळे ते छान कुरकुरीत होतात. चटणी थंड झाल्यानंतर नरम पडत नाही आणि चविष्ट देखील लागते. आता हे पाच मिनिटं चांगले तेलावर कमी आचेवर परतवून घेतले आणि त्यानंतर यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहे. पंधरा ते वीस पाकळ्या लसणाच्या घालायच्या. चटणीमध्ये लसूण थोडा जास्तच घालायचा. आता हे चांगलं पुन्हा एकदा भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मात्र गॅस बंद करायचा आणि सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचं आहे लाल तिखट. तर इथे मी तीन मोठे चमचे लाल तिखट घालून घेतलं. जर तुम्हाला चटणी थोडी कमी तिखट हवी असेल तर लाल तिखट कमी घाला. गॅस बंद केल्यानंतरच सगळ्यात शेवटी यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे. तुम्हाला आवडत नसेल तर लाल सुक्या मिरच्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर लगेचच आपण पाट्या वरवंट्यावर आज सोलापुरी चटणी बनवणार आहोत. खलबत्ता किंवा पाटा जरी नसेल तर अगदी मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही चटणी बनवू शकता. सगळ्यात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तर अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आणि लगेचच पाट्यावर आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. पाट्या वरवंट्यावर किंवा खलबत्त्यामध्ये बनवलेल्या चटणीची चव आणि मिक्सरमध्ये बनवलेल्या चटणीची चव यामध्ये नक्कीच फरक जाणवेल. मिक्सरमध्ये चटणी बनवताना मिक्सरचा छोटा भांड्याचा वापर करायचा. त्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घालून मिक्सर काही सेकंदासाठी चालू बंद करायचं आणि मग चटणी बारीक करून घ्यायची. खूप बारीक पावडर करायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची. चटणी म्हटलं की थोडीशी जाडसर हवी. खूप बारीक पूड कराल तर ती चटणी खायला चांगली लागत नाही. पाट्या वरवंट्यावर बनवलेली चटणी खायला अप्रतिम लागते. बनवायलाही तशी फार सोपी आहे, कुणीही सहज बनवू शकेल.
चटणी वाटून घेत असताना थोडीशी जाडसरच वाटायची, खूप बारीक पावडर करायची नाही. आणि तयार आहे दोन महिने टिकणारी खमंग चविष्ट अशी सोलापुरी शेंगदाणा चटणी. गरमागरम भात, चपाती, भाकरीसोबत खायला अप्रतिम लागते. घाई गडबडीच्या वेळेस कधी भाजी जरी नसेल तर नुसत्याच चटणीसोबत तुम्ही दोन भाकरी नक्कीच जास्त खाल. बघूनच लगेच खावीशी वाटेल इतकी अप्रतिम चवीची ही शेंगदाणा चटणी तयार होते. प्रत्येक घरामध्ये बनवल्या जाणाऱ्या चटण्या थोड्याफार फरकाने वेगळ्या जरी असतील पण चवीला अप्रतिम लागतात. खुरसनीचीचटणी, शेंगदाण्याची हिरवी चटणी असो किंवा मग आपली मस्त झणझणीत अशी सोलापुरी चटणी, या चटण्या खाताना वरतून थोडंसं तेल किंवा तूप घालायचं, मग बघा चव अप्रतिम लागते. जेवणाची आणि तोंडाची चव वाढवण्यासाठी या चटण्या जरूर ट्राय करा. आजची recipe कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन recipe सोबत.